नमस्कार मैत्रिणीनो, कसे आहात? तर आज मी तुम्हाला आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे उकड्या तांदळाची पेज आणि फणसाची भाजी. हे आमच्याकडे उकड्या तांदळाची पेज म्हणजे टॉनिकच आहे. आमच्याकडे लहान मुलांना, मोठ्या माणसांना जर बरं नसेल, सर्दी, ताप, खोकला आला तर आम्ही आधी पेजेचं निवळच पितो. ह्याने आम्हाला खूप आराम भेटतो आणि हे शरीरासाठी पण खूप चांगलं आणि पौष्टिक आहे. लहान मूल जेव्हा दूध सोडतो तेव्हा आम्ही आधी पहिलं त्याला पेजेचं निवळच देतो. हे लहान मुलासाठी तर खूप पौष्टिक आहे. तर आम्ही लहान मुलांना असं सॅरलेक्स बिरलेक्स देण्यापेक्षा ही पेजेचं निवळदा खूप चांगलं आहे शरीरासाठी. तर आधी हे कसं बन तयार करते पेज ते तुम्हाला सांगते. तर उकडे तांदूळ तयार करायची प्रोसिजरमध्ये आधी शेतीतून कापून आणतात, त्याच्यानंतर त्याला झाडतात, मग त्याला उकडवतात, उकडून आल्यानंतर मग त्याला सुकवतात, सुकवून झाल्यानंतर मग त्याला मग ते गिरणीवरून लावून आणतात. एवढं मोठं प्रोसिजर असतं त्याला. तर एवढं मोठं प्रोसिजर म्हणजे खायलाही टेस्टीच असणार ना. तर आता ही उकड्या तांदळाची पेज मी कर केली कशी तुम्हाला सांगते. आधी मी गॅसवर पाणी उकळायला ठेवलं होतं. उकडे तांदूळ स्वच्छ आधी धुवून घेतले, मग त्याच्यात घालायचे. अर्धे शिजल्यानंतर मग त्याच्यामध्ये जाडं मीठ घातलेलं आहे आणि मग बारीक गॅसवर असे मी शिजवलेलं आहे. आजकाल माणसं गॅस वाचवायसाठी पण उकडे तांदूळ कुकरला लावतात, पण ती टेस्ट येत नाही. मग आम्ही ह्या पद्धतीत करतो. आणि उकडे तांदूळ हे मी कणिक घेतलेले आहे, जाड घेतलेले नाही. जाड असते तर ते कुकरलाच लावावे लागतात, कारण ते शिजायला खूप वेळ लागतात. तर आता त्याच्याबरोबर खायला मी फणसाची भाजी तयार करते. तर फणस आधी चांगलं व्यवस्थित साफ करून त्याचे असे बारीक तुकडे करून घेतले. त्याच्यानंतर त्याचे बिया वगैरे त्याला क ठेचून त्याचे सालं काढून घेतले. आता ह्याच्यात घालायला आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. खूप छान लागतं त्या पद्धतीत केल्यानंतर. आता ह्याच्यामध्ये कढईमध्ये दोन चमचे तेल, मोहरी जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता, नंतर आलं लसूण घातलेलं आहे. ते चांगलं असं परतून घेतल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मिरची घातलेली आहे, हिरवी मिरची, ती व्यवस्थित परतून घ्यायची. आता त्याच्यामध्ये हळद आणि मी जाडं मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित अशी भाजी ही परतून घ्यायची. ही जून कापा फणसाची भाजी आहे. रसाळची पण खूप छान होते. तर परतून घेतल्यानंतर थोडं पाणी घातलं आहे. आता झाकण ठेवून ह्याला बारीक गॅसवर शिजून घ्यायचं. म्हणजे आधी थोडं फास्ट गॅस, नंतर बारीक करायचा. आता बघा भाजी तयार आहे, झटपट अशी फणसाची भाजी. आता आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे खोबरं. खोबरं घातल्याशिवाय भाजी तयारच होत नाही. तर बघा मस्त अशी भाजी तयार आहे.
तर आता ही तुम्ही पेजेबरोबर खायला तयार आहे. आमच्याकडे जेव्हा फणसाची भाजी असते तेव्हा आम्ही सकाळी नाश्त्याला फणसाची भाजी आणि कोरा चाय पितो. तर एक नंबर लागते, आमच्याकडे दुसरं नाश्तच नको मग. तर बघा हे कोरा चाय आणि खारातल्या तोर घेतलेला आहे. तोर म्हणजे कैरी, लोणचा आणि फणसाची भाजी, कोरा चाय. तर खाऊ घ्या आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.